नमस्कार. दावणगिरी लोणी डोसा म्हटलं की आठवण येते ती कोल्हापूरची. म्हणूनच आज आपण घरातील ताज्या लोण्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे सोडा किंवा इनोचा वापर न करता कोल्हापूरचा सुप्रसिद्ध असा दावणगिरी लोणी डोसा करणार आहोत. नेहमी डोशासाठी जे बॅटर वापरतो ना त्यापेक्षा हे दावणगिरी डोशाचं बॅटर हे पूर्णपणे वेगळं असतं. तर आज मी तुम्हाला ह्या डोशासोबतच झटपट ओल्या नारळाची चटणी आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी देखील दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये चार वाटी मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तो तांदूळ सोडून बाकीचा तुम्ही कोणताही तांदूळ ह्या डोशासाठी वापरू शकता. सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. रेशनच्या तांदळापासून देखील खूप छान असा हा दावणगिरी लोणी डोसा तयार होतो. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला ना त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साबुदाणा घालून घेऊयात. आता सर्व जिन्नस वेगवेगळे भिजत घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. एकाच भांड्यामध्ये सर्व जिन्नस घालून आपण हे भिजवून घेणार आहोत. आता त्याच वाटीने अर्धा वाटी उडदाची डाळ. डोसा छान स्पंजी आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक वाटी आपण त्यामध्ये जाड पोहे घालून घेऊयात. डोसा बॅटर छान फर्मेंट होण्यासाठी मी त्यामध्ये एक चमचा मेथी दाणे टाकून घेणार आहे. आता सर्व जिन्नस आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे ह्या सर्व जिन्नसाला जी पावडर असते ना ती पूर्णपणे निघाली जाते. तर ह्या ठिकाणी पहा तीन वेळा मी साधारणपणे हे सर्व जिन्नस धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये तीन ग्लास पाणी घालून पातेल्यावरती झाकण ठेवून एक सहा तास बाजूला ठेवून हे सर्व जिन्नस छानपैकी भिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी जवळपास आता सहा तासानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित भिजलेले आहेत. आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण भिजवलेले सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये पाणी काढून घालून घेऊयात. हे पाणी फेकून न देता आपण वाटत असताना ह्या पाण्याचा वापर करणार आहोत. आणि मिक्सरला वाटत असताना पूर्णपणे त्याची बारीक पेस्ट करून घ्यावी, अजिबात जाडसर असे हे वाटू नये. तर ह्या ठिकाणी पहा छान स्मूथ असं मी हे सर्व जिन्नस वाटून घेतलेले आहेत. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे बारीक असे वाटून घेतलेले असावे. बारीक वाटून घेतल्यामुळे डोसे छान मऊ लुसलुशीत असे होतात, अजिबात ते कडक होत नाही. तर अशाच प्रकारे दोन बॅचमध्ये मी सर्व जिन्नस वाटून घेऊन तीन ते चार मिनिटं आपण एकाच दिशेने अशा प्रकारे फेटून घेणार आहोत.
अशा प्रकारे बॅटर फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये छानपैकी हवा भरली जाते आणि त्याचमुळे बॅटर छानपैकी फर्मेंट होते. ही महत्त्वाची एक टीप आहे. डाळ आणि तांदूळ मिक्सरला वाटत असताना वाटताना खूप जास्त पाणी न टाकता गरजेपुरतेच पाणी टाकून मी व्हिडिओत दाखवले ना त्याच प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. ह्यापेक्षा बॅटर अजिबात पातळ जास्त असू नये. छानपैकी फेटून झाल्यानंतर आता पातेल्यावरती झाकण ठेवून मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे सुती कापडामध्ये हे पातेलं बांधून आपण रात्रभर बाजूला ठेवून हे पीठ छानपैकी आंबवून घेणार आहोत. कॉटनच्या कपड्यामध्ये अशा प्रकारे पातेलं ठेवून घेतल्यामुळे थंडीमध्ये देखील छानपैकी पीठ आंबले जाते. जवळपास रात्रभर मी छानपैकी इथे पीठ आंबवून घेतलेले आहे. अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यामध्ये पातेलं ठेवल्यामुळे छानपैकी पीठ देखील आंबलं जातं. बॅटर हे परफेक्ट असं आंबलं की त्याला जाई देखील खूप सुंदर अशी येते. व्हिडिओत पाहून तुम्हाला कळालंच असेल. आता दावणगिरी लोणी डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी ह्यापेक्षा जास्त पातळ आणि ह्यापेक्षा जास्त घट्ट देखील नसते. मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याचप्रमाणे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. पीठ छानपैकी आंबल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपण ह्या बॅटरचे डोसे करणार आहोत. एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, मूठभर कोथिंबीर, पाच ते सहा पुदिन्याची पानं. पुदिन्याच्या पानामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. तीन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, तिखटपणासाठी पाच ते सहा हिरवी मिरची. चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी मूठभर त्यामध्ये मी डाळे घालून घेतलेले आहेत. ह्यालाच भाजकी डाळ देखील म्हटले जाते. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि आंबटपणासाठी थोडासा लिंबाचा रस घालून हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून बारीक असे वाटून घेणार आहोत. वाटताना गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालावे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चिंचेचा एक बोंड टाकला तरीही चालेल. एका बाजूला चटणी वाटून झाल्यानंतर आपण चटणीला तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये अर्धा पळी तेल घालून त्यामध्ये एक चमचा राई घालून छान राई तडतडल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि दोन सुक्या मिरचीचे तुकडे घालून आपण ही चुरचुरीत अशी फोडणी ह्या ओल्या नारळाच्या चटणीवरती घालून घेऊयात. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार त्यामध्ये पाणी घालून घ्यावे. एका बाजूला चटणी तयार झाल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूला आपण बटाट्याची भाजी करूयात. त्यासाठी एक पळी तेल घालून त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे. आता बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणी म्हटलं की त्यामध्ये कढीपत्ता तर आलाच पाहिजे. कढीपत्ता छानपैकी तडतडल्यानंतर तीन ते चार पाकळ्या आपण लसूण ठेचलेला घालूयात.
त्यानंतर दोन हिरव्या मिरचीचे तुकडे. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये थोडंसं मी किसून आलं घातलेलं आहे. आल्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता मंद गॅसवरती सर्व जिन्नस व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा घालून तो देखील हलकासा लालसर होईपर्यंत आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. कांदा छान भाजल्यानंतर एक छोटा उभा चिरलेला टोमॅटो, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. परतल्यानंतर त्यामध्ये उकडून तीन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन त्याची सालं काढून मी फोडी करून त्यामध्ये घालून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून आता एक पाच मिनिटं आपण झाकण ठेवूयात. छानपैकी एक वाफ काढून झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये थोडासा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणी तयार झाल्यानंतर आपण लगेच डोसे तयार करायला घेऊयात. मध्यम आचेवरती तवा गरम करून घेतल्यानंतर मी तो कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता तव्यावरती आपण बॅटर घालून घेऊयात. नेहमी आपण जे डोसे करतो ना त्याचं बॅटर तव्यामध्ये घातल्यानंतर पळीच्या साहाय्याने आपण पसरून घेतो, परंतु दावणगिरी लोणी डोसा करत असताना अजिबात बॅटर पसरू नये, ते आपसुकच पसरले जाते. हलकेसे डोशाला वरून बबल्स यायला चालू झाले की त्यावरती आपण घरातील पांढरे लोणी घालून घेऊयात. तुमच्याकडे पांढरे लोणी नसेल ना तर तुम्ही मार्केटमधील बटर वापरले तरी चालेल. चला तर आपण आता डोसा पलटी करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा डोस्याला कलर किती सुंदर असा आला आहे ना. सोडा इनोचा वापर न करता देखील छान स्पंजी असा हा डोसा तयार होतो आणि तुम्ही एकदा केला की परत परत कराल इतका चवीला तर हा भारी लागतो. दोन्ही बाजूने छानपैकी डोसा भाजून झाल्यानंतर आता आपण हा डोसा काढून घेऊयात. अगदी साधी सोपी तुम्हाला मी आज दावणगिरी लोणी डोसाची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. डोसा कितपत तुम्हाला आकाराचा लहान किंवा मोठा करायचा आहे ना त्यानुसार तुम्ही हे बॅटर तव्यामध्ये ओतून घ्यावे. आता हे डोसा बॅटर तुम्ही मीठ न टाकता एअर कंटेनर डब्यामध्ये भरून छान पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हा दावणगिरी लोणी डोसा सुपर स्पॉन्जी तर होतोच आणि छान मऊ लुसलुशीत देखील होतो. मुलांच्या टिफिनसाठी तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे. अजिबात हा डोसा ड्राय देखील होत नाही, छान मऊ लुसलुशीत असा राहतो. तरी दावणगिरी लोणी डोस्याची माझी रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.